नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी मनातून खा खाऊ घाला बाकी सर्व मोह माया. नवरात्रीचे उपवास चालू झाले आहेत आणि रोज साबुदाणा आणि भगर खाणं शक्यच नाही आहे. त्यासाठी ना मी भगरीची भाकरी म्हणजेच याला ना दसमी पण म्हणतात. त्यासाठी काय करायचे आपल्याला 1 किलो भगर घ्यायची आहे आणि ना अर्धी वाटी जे माप असतं ना आपलं केकचं सामान आपण मोजतो ना त्यातली ही अर्धी वाटी आहे. त्या वाटीने मी राजगिरा अर्धी वाटी घेतलेली आहे आणि साबुदाणा पण अर्धी वाटी घेतलेली आहे. आता इथं किलोभर भगर ना छान थोडी थोडी करून ना भाजून घ्यायची आहे. म्हणजे जास्ती चॉकलेटी कलर पण होऊन द्यायचा नाही आहे बरं का, फक्त तिचा कलर ना असा पांढरट झाला ना एवढीच आपल्याला भगर भाजून घ्यायची आहे. आता मी इथं पाकिटातली भगर वापरलेली आहे. तुम्ही ना सुट्टी भगर आणली ना ती धुवायची आणि छानपैकी वाळवायची आणि मग भाजून घ्यायची बरं का. तर मी पॅकेटमधली भगर वापरलेली आहे ना त्यामुळे मी धुवून घेतली नाही आहे, तशीच भाजून घेतली आहे बघा. आणि अशी पांढरट होऊस तोपर्यंत भगर भाजून घ्यायची. आता राजगिरा ना आपण थोडा थोडा करून भाजायचा, छानपैकी राजगिऱ्याच्या लया फोडायच्या. मी बघा इथं व्हिडिओमध्ये राजगिऱ्याच्या किती छान लया फुटतायत. जर लया फुटल्या ना असं काही नाही लयाच फुटल्या म्हणजे चिकटपणा येईल, जर नाही फुटल्या ना तरी पण पीठ छान चिकट येतं. आता साबुदाणा पण छान फुलूस तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. थंड झालं ना मस्तपैकी गिरणीमधून दळून आणायचं. मी ह्या प्रमाणात जर भाजणी केली ना भाकरीची तर खूप छान भाकरी येते बरं का. मी तुम्हाला भाकरीसुद्धा बनवून दाखवणार आहे. भाकरी बघा अजिबात कडक पण येत नाही आहे आणि मऊ पण येत नाही आहे जास्ती आणि वातडसुद्धा होत नाही आहे. आता ठेवायचं आपल्याला गॅसवर तवा आणि भाकरीचं पीठ ना छानपैकी मळून घ्यायचं. आपल्याला जेवढी भाकरी करायची ना तेवढंच पीठ घ्यायचं आणि त्यामध्ये ना धीन करून चवीपुरतं मीठ टाकायचं, म्हणजे भाकर ना एकदम चवदार लागते. थोडं थोडं पाणी टाकून ना छान असं पीठ मळून घ्यायचं. आपण ज्वारीच्या भाकरीचं पीठ जसं मळतोत ना त्या पद्धतीनेच पीठ छानपैकी रग लावून मळून घ्यायचं, तरच भाकर ना छान फुगते आणि छान येते. पण भाजणीमध्ये राजगिरा का टाकला? राजगिरा याच्यासाठी टाकला की त्यामध्ये चिकटपणा आहे आणि मऊपणा आहे, त्यामुळे भाकर आपली छान चिकट पण येते आणि मऊ येते. आणि आता साबुदाणा टाकलाय की भाकर आपली छान कडक येते. जर तुम्ही नुसता साबुदाणा टाकला ना तर भाकर एकदम पांढरी शुभ्र येते आणि ती ना कडक होते. म्हणजे ही जर आता तुम्ही करून ठेवली, अर्ध्या तासाने खाल्ली, 1 तासानं खाल्ली ना तरी पण ज्वारीच्या भाकरीसारखी ती मऊच राहणार. भाकर छान थापून घेतलेली आहे आणि ती तव्यावर टाकायची. आता भाकरीला ना छान चौकडनं पाणी लावून घ्यायचं आणि लगेचच भाकर पलटी करायची. जर भाकरीवरचं पाणी जास्ती तुम्ही आटून दिलं ना तर भाकरीला ना वरनं चिरा पडतात बरं का.
त्यामुळे ना भाकर लगेचच पलटून घ्यायची. छान अशी भाकर आपण दोन्ही साईडने भाजून घ्यायची. आणि बघा इथं इतकी भाकर छान फुगली आहे ना, एकदम टम्म भाकर झालेली आहे. आणि मी खाऊस तोपर्यंत ना एकदम भाकर मऊ राहिली होती बरं का. अशाच पद्धतीने तुम्ही ना ही भाजणी बनवा आणि दळून आणा, म्हणजे जास्ती साबुदाणा आणि भगर खाण्याचा प्रश्न यायचा नाही. एक भाकर खाल्ली ना मस्त पोट भरतंय. आणि हे छोटंसं पीठ राहिलं होतं ना थोडंसं, त्याची पण भाकर केली, ती पण इतकीच छान फुगली. ज्वारीच्या आणि भगरीच्या भाकरीमध्ये ना फरक इतकाच आहे की ही भाकर ना लवकर भाजत नाही आहे बरं का. भगरीच्या भाकरीला ना वेळ लागतो भाजायला, भाजलेली असती पण आपल्याला वाटतं की ही कच्चीच आहे, पण ती कच्ची नसते बरं का. आपल्याला सवय असते की ज्वारीच्या भाकरीसारखीच भाजावी ती. आणि एकदम फुगल्यामुळे बघा पापुडा वेगळा झालेला आहे. आता इथं बनवायची आहे आपल्याला भाकरीसोबत खायला भेंडीची भाजी. त्यासाठी मी भेंडी आधीच चिरून ठेवलेली आहे. भाजलेले शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्याचं जाडसर असं कूट करून घ्यायचं. आता कढईमध्ये टाकायचं थोडंसं तेल आणि भेंड्या ना छानपैकी परतून घ्यायच्या. जोपर्यंत ना चिकटपणा जात नाही आहे ना तोपर्यंत भेंड्या परतून घ्यायच्या आणि मग टाकायचं थोडंसं चवीपुरतं मीठ. मग परत भेंड्या थोड्याशा चिकट होत्यात, परत त्याचा चिकटपणा जाऊस तोपर्यंत परतून घ्यायच्या आणि मग टाकायचं शेंगदाण्याचं कूट. कूट टाकल्यावर 5 मिनटं भेंडी परतून द्यायची आणि तयार झालेली आहे आपली भेंडीची भाजी. तुमच्या इकडं भेंडीची भाजी उपवासाला चालते का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही उपवास थाळी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला ही उपवासाची भाकरी आवडली की नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या नवरात्रीमध्ये ही भाकर नक्की करून खा. रात्रीचे उपवास धरलेल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.